नमस्कार, Bhiwandi Vrutanमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया Bhiwandi वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे.
अनंत श्री विभूषित रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्रजी महाराज संस्थान प्रतिवर्षाप्रमाणे रक्तदान महायज्ञ ज्येष्ठ नगरसेवक बाळाराम चौधरी टेमघरपाडा येथे आयोजित करण्यात आले होते. रक्तदान शिबिराला बाळाराम चौधरी व सुंदरजी नाईक यांनी भेट दिली. ह्या कार्यक्रमाचे आयोजन नियोजन माझे माजी नगरसेविका जयमाला पाटील व सर्व नरेंद्र महाराजांचे भक्त यांच्या वतीने करण्यात आले होते.
दिनांक चार जानेवारी ते एकोणावीस जानेवारी या पंधरा दिवसामध्ये रक्तदान महायज्ञ हा कार्यक्रम सुरू आहे. आध्यात्मिक आणि सामाजिक उपक्रम सुरू आहे. आतापर्यंत कालच्या रिपोर्टनुसार एक लाख एक हजार एकशे अकरा संपूर्ण रक्तकुपिका कलेक्शन झालेले आहेत आणि आजचा शेवटचा दिवस आहे. अजून बरेच कॅम्प आहेत, आज खूप बरेच कॅम्प आहेत आणि आजचं रेकॉर्ड हे वर्ल्ड रेकॉर्ड होणार आहे एवढं मात्र निश्चित आहे. एक लाख एक एक लाख एक हजार एकशे अकरा रक्तकुपिका आतापर्यंत संकलित झालेल्या आहेत.
जयमाला, आज इथे आपण जे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं, त्यांनी सांगितलं किती रक्त तुम्ही म्हणजे कुपिका जमा करणार आहात, तर तुम्ही काय सांगणार आहात?
जगद्गुरु आमचा आजचं जे जवळजवळ आता सगळे सांगितले का रक्तदान शिबिर मा माऊलींचा महायज्ञ हे चालू आहे. महाकुंभ मेळ्याच्या निमित्ताने जे आज आमचा संकल्प एक लाख याचा आहे. यापूर्वी आम्ही पन्नास हजारचं रक्तदान आपल्या प महाराष्ट्र शासनाकडे दिलेलं आहे. तर हे माऊलींचा असा एक अभिनय चालू आहे. आत्ताच कामतघरला झाला, त्याच्यानंतर आज तीन ते चार ठिकाणी आपल्या रक्तदान होणार आहे. आणि जास्तीत जास्त माऊलींचा कार्यामध्ये आम्ही जास्त आमचे सगळे भक्तगण मिळून या रक्ताचा रक्तदान शिबिरामध्ये आज जो शेवटचा जवळजवळ आपला टप्पा आहे, याच्यामध्ये ज नक्कीच यशस्वीपणे आमची माऊलींच्या कृपेने आम्ही पार पाडू, एवढी आजच्या या मंगलप्रसंगी गावी देते.
उपस्थित झालेले आहेत. जेव्हाही आमंत्रण करावं तेव्हाही ते उपस्थित असतात. तर मी विनंती करतो की दादांना की त्यांनी माऊलींना पुष्पगुच्छ अर्पण करावा. या ठिकाणी हजेरी दिलेली आहे, उपस्थिती दाखवलेली आहे.
साहेबांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात येत आहे. साईकुमार मी विनोद म्हात्रे की त्यांनी सेवा केंद्राध्यक्ष विनोद म्हात्रे या हे साईकुमार यांना प्रमाणपत्र देऊन वितरित करत आहेत. सन्मान कमी आहे. बाहेरून आपण लक्ष ठेवावं, नियंत्रण ठेवावं. सर, डॉक्टर सर, अशोक भाऊ का अगर सर्टिफिकेट तैयार हुआ होगा तो.
काका प्रमाणपत्र.
सुरेश शिवराम पाटील. मी पहिला भरपूर दारू प्यायचो. दोन हजार सातच्या नंतर दोन हजार सातला मी जॉईन झालो जगद्गुरु नरेंद्रचार्य महाराज नाणीज गावात इथे. तर मी खरं म्हणजे आपल्या स्वतः घरूनच दारू पिऊन निघलो होतो, पण ज्यावेळेस मी नाणीजला पोहोचलो, म्हणजे नाणीजला पोहोचल्याच्या नंतर मला माऊली भेटले आणि त्या माऊलीच्या आशीर्वादानं मला तिथं प्रत्यक्ष स्वामीजीनं दर्शन दिलं आणि मला तिथूनच अनुभव आले की दारू का सोडली पाहिजे आणि कशासाठी सोडली पाहिजे. हे मला पहिले कळत नव्हतं, पण ज्यावेळेस गुरूंच्या चरणावर माझा मस्तक पडला त्या दिवशी मला आनंद वाटला की माझ्या स्वतः मनाला एवढं वाटलं की मी आजपासून काहीतरी गुरूच्या कृपेनं आनंदित कार्य करतो. आणि तेव्हापासून मी माझे अनुभव असे आले की बऱ्याच ठिकाणी काही जरी असं दुःख सुख झालं तरी मी एक नामस्मरण करून गुरुचं कार्य चांगल्या पद्धतीनं अटॅक करतो, तालुक्यावरसुद्धा, सेवा केंद्रावरसुद्धा, आणि जे काय कार्य आहेत माऊलीचे त्या पद्धतीनं मी आतापर्यंत कार्य करीत आलो.
क्या काम करते हैं? रात में नींद हुआ बराबर? कोई आदत नहीं ना हैबिट? नाही, कोणाला पाहिजे पाणी?
नाम अब्दुल मलिक है. हम आए, हम जब बाहर निकले तो हमारे मकान मालिक थे, वो बैठे हुए थे ऑटो में. हमने कहा कहाँ जा रहे भाई? कहने लगे कि मैं रक्तदान करने जा रहा हूँ. मैं कहा तो फिर मैं मैं भी चलूँ? कहने लगा जा करो, ये रक्तदान दे सकते हो? मैं कहा क्यों नहीं भाई, आप दे सकते हो, मैं क्यों नहीं दे सकता हूँ.
आपने पहली बार दिया है या इसके पहले भी?
नहीं नहीं, पहले भी पंजाब में हमने कई बार दिए.
खाली मालूम पड़ने के बाद आए, इसलिए बहुत बहुत शुक्रिया.
हमको माल जी हमको मालूम नहीं था.
ऐसे बड़ी बहुत बात बड़ी बात है, हम लोग जाके सब लोग में जाके जन जागृति करते हैं, हर हर घर घर में जाते हैं. एक ओनर के पास तीन तीन बार जाके आते हैं, लेकिन तुम्हारा बहुत शुक्रिया है.
नहीं, हम नहीं, शुक्रिया की मैडम, शुक्रिया की बात नहीं है, हम हम इंसान हैं मैडम जी, हम हमारे लिए कोई जात पात नहीं होता, हमारे लिए हर इंसान एक ही जैसा होता है, जैसे हम हैं वैसे ही सब है.
तुम आए हमारे लिए बहुत, हमारे समाज को खुद आए, इसलिए बहुत बहुत धन्यवाद देती हूँ. ऐसे है तो सब हम लोग एक ही है, ऐसे समझ के तुम
ये हमको दुनिया में ऊपर वाले ने ही भेजा है और उसी के आसरे जिंदा है और वहीं जाना है.
देवा प्रमुख रोहित बाळाराम चौधरी यांना मी विनंती करतो की आपण पुढे येऊन स्वामीजींच्या प्रतिमेचं पूजन करायचं आहे. त्यांचं स्वागत आपण आपल्या.